नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमचं जर वय 18 ते 25 असेल किंवा 20 ते 25 असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे. कारण की ज्या विद्यार्थ्याचं वय 18 ते 25 आहे या विद्यार्थ्यांना RPF म्हणजेच रेल्वे पोलीसमध्ये कॉन्स्टेबल पदासाठी आणि ज्या विद्यार्थ्याचं वय 20 ते 25 आहे या विद्यार्थ्याला RPFमध्ये PSI पदासाठी वेकेन्सी आलेले आहेत. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जोपर्यंत क्लिअर आपल्याला माहिती मिळत नाही, जोपर्यंत परफेक्ट माहिती मिळत नाही, खरी माहिती मिळत नाही, तोपर्यंत आपण व्हिडिओ बनवत नाही, हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही आपल्या चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणारे सुद्धा व्हिडिओ खरे आणि रिअल मिळतील. तर आजचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तो Railway Police म्हणजेच RPFमध्ये जवळजवळ 2000पेक्षाही जास्त वेकेन्सी निघाल्या आहेत. त्यामध्ये जवळजवळ कॉन्स्टेबल 2000 आहेत आणि 250 PSI आहेत, म्हणजे 250 PSI आहेत. मित्रांनो, काय आहेत वेकेन्सी, त्याच्यानंतर तुमची पात्रता काय असणार आहे, म्हणजेच तुमचं हाईट किती लागणार आहे, वेट किती लागणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला फिजिकल टेस्टमध्ये काय असणार आहे, म्हणजे रनिंग किती असणार आहे, किती वेळामध्ये यायचं आहे मुलांसाठी आणि मुलींसाठी, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मित्रांनो आपल्याला याच व्हिडिओमध्ये पाहायची आहेत. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल RPF भरती करण्यासाठी, Railway Police भरती करण्यासाठी, तर नक्कीच मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, SSC GD आणि अशा प्रकारच्या ज्या सरकारी नोकरी आहेत याच्याबद्दल अधिक नॉलेज घ्यायचं असेल किंवा त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरुवात आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल.
तर अशा प्रकारे मित्रांनो Notification आहे, तुम्ही ते बघू शकता की 2/1/2024चं हे Notification आहे. रेल्वे मंत्रालय म्हणजे आपल्या रेल्वे बोर्डकडून आपल्या पुढे हे Notification आलेलं आहे. जवळजवळ 23 पानांचं हे Notification आहे मित्रांनो. आपण यामधल्या ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याच बघणार आहोत. बाकीच्या काही गोष्टी आहेत मित्रांनो या आपल्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पाहायच्या नाही आहेत. आता बघूया आपण वेकेन्सी किती आहेत मित्रांनो. तर सगळ्यात पहिली नोट जी आहे त्यांनी सांगितले की number of vacancies be filled shall be decided by the Ministry of Railways from time to time, म्हणजे याच्यामध्ये बदल कधीही रेल्वे बोर्ड करू शकतं. सेकंड जे आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता तुम्ही की ज्या वेकेन्सीज आहेत ह्या जवळजवळ 2000 वेकेन्सी कॉन्स्टेबलसाठीच आहेत आणि 250 वेकेन्सी सब इन्स्पेक्टर म्हणजेच PSIसाठी आहेत मित्रांनो, आपण असं म्हणू शकतो. नेक्स्ट जे आहे मित्रांनो 10% वेकेन्सी या एक्स सर्व्हिसमॅनसाठीच आहेत आणि 15% वेकेन्सी या मुलींसाठी इथे रिझर्व्ह आहेत. यामध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस जर आपण पाहिली मित्रांनो तर फेज 1 म्हणजे तुमची आपली कम्प्युटर बेस्ड टेस्ट जी आहे ती पहिल्यांदा होणार आहे. त्याच्यानंतर फिजिकल टेस्ट जी आहे ती दुसऱ्यांदा म्हणजे नेक्स्ट होणार आहे आणि फिजिकल मेजरमेंटसुद्धा त्याच वेळी होणार आहे. तर मित्रांनो, ही फिजिकल मेजरमेंट आणि फिजिकल एफिशियन्सी टेस्ट यामध्ये काय काय असणार आहे आपल्याला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे. त्यासाठी सिम्पल आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.
त्याचसोबत नेक्स्ट आपण जाणार आहोत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मित्रांनो, जर तुम्हाला इन फ्युचर काही प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी सिम्पल तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता. म्हणजे प्रत्येक भरतीचे डॉक्युमेंट डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती येत असतात. नेक्स्ट आपण जर पुढे गेलो मित्रांनो, तर जर आपण आपले झोन पाहिलं तर इथं 4 झोनमध्ये आपली भरती चालते, म्हणजे ईस्ट, वेस्ट, नॉर्थ, साऊथ. यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपलं महाराष्ट्र वेस्ट झोनमध्ये येतं मित्रांनो. तर याच्यामध्ये जर आपण पाहिलं मित्रांनो तर कॉन्स्टेबलसाठी आणि PSIसाठी आपण जर एज आणि हे पाहिलं एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर सब इन्स्पेक्टरसाठी मित्रांनो ग्रॅज्युएट असणं इथं गरजेचं आहे आणि कॉन्स्टेबलसाठी 10वी पास फक्त इथं असणं गरजेचं आहे. सब इन्स्पेक्टरसाठी मित्रांनो एज तुमचं 20 ते 25 असणं इथं गरजेचं आहे आणि कॉन्स्टेबलसाठी 18 ते 25 एज असणं इथं गरजेचं आहे, तेव्हाच तुम्ही ही भरती देऊ शकता. कॅटेगरी वाईज आपण रिझर्वेशन पाहिलं मित्रांनो तर SC STसाठी 5 वर्षे एक्स्ट्रा आहेत, OBCसाठी 3 वर्षे एक्स्ट्रा आहेत आणि जे candidate who ordinarily been domiciled in Union Territories of Jammu Kashmir and Ladakh जे आहेत, याच्यामधील जे कॅन्डिडेट आहेत त्यांना सुद्धा इथे सूट देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण जर पाहिलं, जे only force for sub inspector जे आहेत ते central government employees other than ex serviceman who have to retired not less than 3 years of regular and continuous service on the date reckoning, म्हणजे जे आत्ता सेंट्रल गव्हर्नमेंट सर्व्हिस जे करतात त्यांच्यासाठी सुद्धा इथे रिझर्वेशन दिलेलं आहे. त्याच्यानंतर जे विडोज आहेत किंवा डायव्होर्स्ड आहेत, वुमन आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो इथं रिझर्वेशन दिलेलं आहे. फिजिकल मेजरमेंटमध्ये आपण पाहिलं तर जे अनरिझर्व विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी मुलांसाठी हाईट जे आहे ते 165 आणि मुलींसाठी 157 हाईट असणं इथं गरजेचं आहे. SC STसाठी 160 मुलांसाठी, मुलींसाठी 152 आणि त्याच्यानंतर फॉर जे काय बाकी जे आहेत म्हणजे गावलेस, त्यानंतर गोरखा, त्यानंतर मराठाज, त्यानंतर डोगराज, हे जर रिझर्वेशन तुम्हाला कसं मिळवायचं हे माहीत करून घ्यायचं असेल तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच येईल, त्यासाठी तुम्हाला नक्कीच याचा फायदा होणार आहे. त्यासाठी सिम्पल मेल 163 आणि मुलींसाठी 155 हाईट असणं इथं गरजेचं आहे मित्रांनो. बाकी चेस्ट वाईज जे तुम्ही मेजरमेंट पाहता आहे तिथे तर ते प्रत्येक भरतीला सेमच असतं मित्रांनो. त्याच्यानंतर नेक्स्ट पुढे आपण गेलो, परीक्षेचं स्वरूप जर पाहिलं मित्रांनो पुढे जाऊन तर सब इन्स्पेक्टर जे आहेत त्यांच्यासाठी 90 मिनिटाचा पेपर आहे मित्रांनो. यासाठी नंबर ऑफ क्वेश्चन 120 असणार आहेत. जनरल अवेअरनेस 50, ॲथमॅटिक 35 आणि जनरल अँड इंटेलिजन्स रिझनिंगसाठी 35, अशा जवळजवळ 120चं आपलं जे काही क्वेश्चन आहेत त्यापैकी जवळजवळ 120 मार्कांची इथे एक्झाम असणार आहे मित्रांनो. कॉन्स्टेबलसाठी सुद्धा सेमच एक्झाम असणार आहे, त्यामुळे आपल्याला तयारी करायची असेल तर पूर्णपणे तयारी केली तर नक्कीच तुम्हाला हा जो पेपर आहे तो सोपा जाऊ शकतो.
बाकी मित्रांनो, फिजिकलचा जर विचार केला आपण, फिजिकल टेस्टमध्ये आपण सब इन्स्पेक्टरसाठी 1600 मीटर आहे 6 मिनटं 30 सेकंदामध्ये. त्यानंतर लाँग जम्प आहे 12 फीट आणि हाय जम्प 3 फूट 9 इंच आहे. सब इन्स्पेक्टर मुलींसाठी 800 मीटर 4 मिनटामध्ये यायचं आहे. लाँग जम्पसाठी 9 फीट आणि हाय जम्पसाठी 3 फीट आहे. कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह जे आहेत त्यांच्यासाठी 1600 मीटर 5 मिनटं 45 सेकंद आहे. लाँग जम्प 14 फीट आणि हाय जम्प 4 फीट आहे. त्यानंतर मुलींसाठी, कॉन्स्टेबल मुलींसाठी 3.40 सेकंदामध्ये 800 मीटर यायचं आहे. लाँग जम्प 9 फीट आणि हाय जम्प 3 फीट इथे दिलेले आहे. म्हणजे तुम्हाला हे लक्षात आलं असेल मित्रांनो, आपल्याला प्रॅक्टिस कशा प्रकारे आणि काय करायचं आहे ते. बाकी मित्रांनो, तुम्हाला यामध्ये मार्क कोणतीच मिळणार नाहीत, फक्त तुम्हाला ते पार करायचं, म्हणजे तुम्हाला जे काही गोष्टी आहेत त्या फक्त क्वालिफाय करायच्यात, म्हणजेच तुम्ही इथे क्वालिफाय होऊन जाणार आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट आणायचे, तर जे 10वीचे आपले सर्टिफिकेट आहेत, त्याच्यानंतर ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट आहे, त्यानंतर डिस्चार्ज सर्टिफिकेट एक्स सर्व्हिसमॅन, अशा प्रकारचे भरपूर सर्टिफिकेट याबद्दल मित्रांनो आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्याच गोष्टी क्लिअर होऊन जातील. त्यानंतर मित्रांनो, जर आपण एक एक्झाम्पल पाहिलं तर मेरिट सब इन्स्पेक्टरसाठी टोटल 120चं मेरिट आहे. त्यामध्ये अनरिझर्व आणि OBCसाठी क्वालिफायसाठी कमीत कमी 42 मार्क असणे तर गरजेचं आहे आणि SC STसाठी 36 मार्क असणे तर गरजेचं आहे. बाकी मित्रांनो, तुम्ही PDFमध्ये पुढे पुढे गेलात तर प्रत्येक गोष्टीचे सर्टिफिकेट तुम्हाला इथे मिळणार आहेत आणि ते सर्टिफिकेट जर तुम्हाला रिगार्डिंग असतील तर नक्कीच तुम्ही ते सर्टिफिकेट भरून भरतीसाठी घेऊन येऊ शकता.
मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. ज्यांनी पूर्णपणे व्हिडिओ पाहिला असेल त्यांना मी सांगेन मित्रांनो, याच्या ज्या वेकेन्सी आहेत, ह्या ज्या वेकेन्सी आहेत त्याची लवकरच ऑनलाईन लिंक सुरू होईल. म्हणजे आपल्याला हा पूर्णपणे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. हा फॉर्म कसा भरायचा आहे, लिंक कधी येईल त्याबद्दल वेळोवेळी व्हिडिओ येतच राहतील. त्यासाठी सिम्पल तुम्हाला आपला चॅनल सबस्क्राईब करायचा आणि बाजूला बेल आयकॉन प्रेस करायची. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.